कुळगाव बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बदलापूर कानोर रोडवर एकाच ठिकाणी 40 ते 45 गायींची मुंडकी, आतडी आणि चामडी आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. दिनांक 10 जून 2025 रोजी मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ शैलेश काळे, बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्याचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक धनंजय मोरे, बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याचे क्राईम PI Rajesh Gajjal, सहाय्यक पोलीस निरीक्षक पगारे आणि सानप तसेच बदलापूर ग्रामीण पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांच्यासह इतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत सुमारे 500 किलो गोमांस ताब्यात घेतले. पोलिसांनी संयुक्त कारवाई करत बदलापूर गावातील काही ठिकाणी धाडी टाकून तपास करत मुस्लिम मोहल्ल्यातील सहा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. अधिक चौकशी केली असता हा गोहत्येचा प्रकार असल्याचे लक्षात आल्याने पोलिसांनी आरोपींवर जनावरांची अवैधपणे कत्तल केल्याप्रकरणी पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986चे कलम 15, प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 11, पशु संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5 आणि BNS कलम 3, 5, 325 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.